मोहिनी एकादशी या दिवशी चुकूनही करू नका या चुका. जय श्रीराम. वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात आणि प्रत्येक एकादशीचे स्वतःचे महत्त्व असते. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला मोहिनी एकादशी म्हणून ओळखतात. त्याची व्रतकथा आज आपण या व्हिडिओत ऐकूया. मोहिनी एकादशी. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोहिनी एकादशी म्हणतात. धर्मशास्त्रानुसार ही तिथी सर्व पापांना दूर करणारी आहे. या व्रताच्या प्रभावाने मनुष्याला मोह आणि पापापासून मुक्ती मिळते. जी व्यक्ती मोहिनी एकादशीचे व्रत करत असेल त्याने आदल्या दिवशी अर्थात दशमी तिथीच्या रात्री व्रताच्या नियमांचे पालन केले पाहिजे. व्रताच्या दिवशी एकादशी तिथीत व्रत करणाऱ्याला सकाळी सूर्योदयाच्या आधी उठायला पाहिजे आणि स्नान आदी करून स्वच्छ वस्त्र धारण केले पाहिजे. या दिवशी विष्णूसोबत रामाची देखील पूजा केली जाते. व्रताचे संकल्प घेतल्यानंतरच व्रत करायला पाहिजे. संकल्प या दोन्हीही देवांसमोर घ्यायला पाहिजे. देवाची पूजा करण्यासाठी कलश स्थापना करून त्यावर लाल रंगाचे वस्त्र बांधून सर्वप्रथम कलशाची पूजा करावी. त्यानंतर यावर देवांची प्रतिमा ठेवावी व त्या प्रतिमेला स्नानादी करून शुद्ध करून उत्तम वस्त्र घालावे. नंतर धूपदीपने आरती करून फळांचा प्रसाद दाखवावा. तो प्रसाद वितरित करून ब्राह्मणांना भोजन व दान दक्षिणा द्यावी. अशा प्रकारे एकादशीचे व्रत करावे. आता ऐकूया व्रत कथा. मोहिनी एकादशी व्रताची कथा. सरस्वती नदीच्या काठी भद्रावती नावाचे नगर होते. तेथे धृतिमान नावाचा राजा राज्य करीत होता. त्या नगरात एक बनिया राहत होता. त्याचे नाव धनपाल होते. तो विष्णूचा परमभक्त होता आणि नेहमी पुण्यकर्मात व्यस्त राहत होता. त्याचे 5 पुत्र होते. सुमना, धृतिमान, मेधावी, सुकृत तथा धृष्टबुद्धी. धृष्टबुद्धी सदा पापकर्मात लिप्त राहत होता. अन्यायाच्या मार्गावर चालून त्याने आपल्या वडिलांचे सर्व धन बर्बाद केले होते.
एके दिवशी त्याच्या वडिलांनी त्रस्त होऊन त्याला घराबाहेर काढले आणि तो दारोदार फिरू लागला. फिरता फिरता तो महर्षी कौंडिन्याच्या आश्रमात पोहोचला आणि हात जोडून म्हणाला की, माझ्यावर कृपा करून असे एखादे व्रत सांगा ज्याच्या पुण्यप्रभावाने मला मुक्ती मिळेल. तेव्हा महर्षी कौंडिन्याने त्याला वैशाख शुक्ल पक्षाची मोहिनी एकादशीबद्दल सांगितले. मोहिनी एकादशीच्या व्रताला ऐकून धृष्टबुद्धीने विधिपूर्वक मोहिनी एकादशीचे व्रत केले. या व्रतामुळे तो निष्पाप झाला आणि दिव्य देह धारण करून गरुडावर बसून श्री विष्णू मालात गेला. या प्रकारे हे मोहिनी एकादशीचे व्रत फार उत्तम आहे. धर्मशास्त्रानुसार याचे पठण केल्याने सहस्र गोदानाचे फळ मिळते. मोहिनी एकादशीला काय करू नये? ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही एकादशीचा उपवास करत नसाल तर या दिवशी भात खाऊ नका. असे केल्याने पुढील जन्मात सरपटणारे प्राणी म्हणून जन्माला याल अशी मान्यता आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही कोणालाही अपशब्द वापरू नका. तसेच कोणावरही कोणत्याही प्रकारे रागवू नका. मन शांत ठेवण्यासाठी या दिवशी योग आणि ध्यान करा. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी कांदा, लसूण, मांस आणि मद्य अशा पदार्थांचे सेवन टाळावे. जर तुम्ही या गोष्टींचे सेवन केले तर भगवान विष्णूच्या कोपामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो. मोहिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर चुकूनही मोठ्यांचा अपमान करू नका. शास्त्रानुसार या दिवशी शारीरिक संबंध टाळावे. वासनेतून जन्मलेले विचार मनात येऊ देऊ नये. या काळात धार्मिक पुस्तके वाचा. मन एकाग्र करण्यासाठी असे काम करा ज्यात तुमची आवड असेल. मोहिनी एकादशीच्या दिवशी या गोष्टी लक्षात ठेवून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्यास तुमच्या जीवनात कधीही धनाची कमतरता भासणार नाही. तसेच पैशाचा पाऊस पडेल. एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास माणसाची पापेही नष्ट होतात आणि शेवटी मोक्ष प्राप्त होतो. मोहिनी एकादशीला या मंत्राचा जप करा.
भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आजच्या दिवशी या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की मंत्र जप केल्याने मानसिक शांती मिळते. तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.